आता लग्नाचा सीझन सुरू असल्यानेच अनेक लग्नाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहत असतो. कधीकधी अशा व्हिडिओ असतात ज्या आपल्याला आपलं मन जिंकून घेतात, तर कधीकधी आपण अशा व्हिडिओ पाहिल्यानंतर विचार करायलासुद्धा भाग पडतं. तर असाच एक लग्नाचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. त्यामध्ये या नवरीनं जे कृत्य केलं आहे ते पाहिलं की तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल आणि तुमचासुद्धा संताप वाढेल. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक नवरा आणि नवरी पायऱ्यांवरती उभे आहेत. नवरा पायऱ्यांच्या वरती उभा आहे आणि नवरी पायरीवर खाली उभी आहे आणि स्टेजवरती चढण्यासाठी ही नवरी वरती येत असते. एवढ्यातच नवरा तिला हात देतो, म्हणजेच ती वरती येण्यासाठी तिला हात पकडून वरती घेण्याचा प्रयत्न करतो आणि जेवढा हा नवरा हात पुढे करतो तेवढ्यातच ही नवरी त्या नवऱ्याच्या हातावरती थुंकताना पाहायला भेटते. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. पण हा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आला किंवा तिथे असणाऱ्या उपस्थित नातेवाईकांनी हे कृत्य पाहिलं तेव्हा संताप व्यक्त केला, कारण या नवरीनं या नवरदेवाच्या हातावरती थुंकताना त्यांनी पाहिलं. आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर अनेक युजरनी यावरती जोरदार टीकास्त्र सोडलेलं आहे. कारण जर या नवरीला हे लग्न मान्य नव्हतं किंवा नवरीचं जर कुठे काही होतं असेल तर मग नवऱ्याला एवढा खर्च करण्यासाठी का प्रेरित केलं किंवा नवऱ्याचा एवढा खर्च का वाया घालवण्याचा प्रयत्न केला, असा प्रश्नसुद्धा अनेकांनी उपस्थित केला आहे. कारण जर नवरीला लग्न करायचं नव्हतं तर लग्न होण्याआधीच तिने नकार द्यायला पाहिजे होता. असं सर्वांसमोर जर एखाद्या नवऱ्याच्या किंवा एखाद्या मुलाच्या हातावर थुंकणं कितपत योग्य आहे असा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आला. तर काहींनी म्हटलं, जर मुलींना लग्न करायचंच नसेल किंवा घरच्यांची जबरदस्ती असेल तर तुमचं काही असेल तर तुम्ही घरच्यांना सांगितलं पाहिजे. असं मुलाच्या जीवाशी किंवा मुलाच्या सर्व गोष्टींवरती तुम्ही पाणी फेरताय हे कितपत योग्य आहे. या व्हिडिओमध्ये पुढे काय घडलं याची कल्पना नाही, परंतु हे कृत्य आहे ते खरोखरच निंदनीय आहे. पण नवरीला लग्न करायचंच नव्हतं, मग एवढा खर्च करण्यासाठी त्याला भाग का पाडलं असा प्रश्नसुद्धा युजरनी उपस्थित केला आहे. तर मित्रांनो, या महिलेच्या आणि या नवरीच्या या कृत्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.